श्रीराम जय राम जय जय राम. श्रीराम जय राम जय जय राम. श्रीराम जय राम जय जय राम. श्रीराम समर्थ श्रीराम. शिवगीता रामगीता गुरुगीता गर्भगीता उत्तरगीता अवधूतगीता वेदाणी वेदांत श्रीराम. श्रीमद ग्रंथराज दासबोधातील पहिल्या समासाचं चिंतन आपलं सुरू आहे. हे रोज सांगायचं अशासाठी की आम्ही चिंतनाला बसतो खरे, पण मन चिंतेच्या आहारी जातं, विषयांच्या आहारी जातं, विकल्पांच्या आहारी जातं. आणि मग आम्ही काय करतो, चहा घेत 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 चिंतन ऐकतो, काम करत करत चिंतन ऐकतो. हरकत नाही, ऐकायला काहीही हरकत नाही, जसं शक्य होईल तसं ऐकावं. पण काय होतं की जे आम्ही ऐकतो ना, त्या ऐकण्यापाठीमागचं जे सार आहे, तत्व आहे, शक्ती आहे, समर्थांच्या विचारांची ती शक्ती आहे. सांगणाऱ्या माणसाचा विचार करू नका, सांगणारा कोणीही असू शकतो, पण सांगणाऱ्यापेक्षाही जे तो सांगतो आहे त्याच्यातलं सार आपल्याला घेण्यासाठी आपल्याला शांत मनोवृत्तीनं बसावं लागतं. महत्त्वाचा विषय असेल समजा, अगदी खूप महत्त्वाचा विषय आहे, महत्त्वाच्या विषयाच्या वेळेला सगळे एकत्र येतात की नाही? असं होतं का की ठीक आहे, आजचा महत्त्वाचा विषय आहे ना, ठीक आहे, आम्ही काम करता करता त्याचा विचार करू आणि काय असेल ते करून टाकू, असं होत नाही. व्यवहारामध्ये असं घडत नाही. आम्ही काम करत असताना असे विषय हाताळतो की जे आमच्या दृष्टीनं फार महत्त्वाचे नसतात, आमच्या दृष्टीनं फार त्याला विशेष असं काही महत्त्व असं आमच्याकडून दिलं जात नाही. अध्यात्माच्या बाबतीत असं होऊ नये, परमार्थ चिंतनाच्या बाबतीत असं होऊ नये, कारण परमार्थ चिंतन हे आम्हाला परमेश्वरानं इतर सगळ्या विचारांच्यासाठी दिलेली ती ऊर्जा आहे, लक्षात ठेवा.
व्यवहारातला कुठलाही विचार अध्यात्माच्या शक्तीशिवाय करूच शकत नाही. मला सांगा, बुद्धी कुठून आणली हो विचार करण्यासाठी? कुठून आणली? कुठे मिळाली? मनामध्ये विचार येतात आणि त्याप्रमाणे कृती करण्याची बुद्धी आपण वापरतो. ही बुद्धी आली कुठून? कोणी कोणी दिली? कुठल्या बाजारात मिळाली? किती रुपयांना आणली? कशातून आणली? कुठून आणली? आहे उत्तर? नाही. याचं उत्तर नाही. माणूस म्हणून मी जन्माला आलेलो आहे ना, माणूस म्हणून जन्माला आल्यानंतर परमेश्वराने मला ती जी बुद्धी दिली ना, अरे बाबा त्या बुद्धीची घमेंड तुला असू दे, त्या बुद्धीची ताकद काय आहे, हे सगळे चाललेले जगातले विश्वातले व्यवहार ज्या बुद्धीवरती तू हाताळतोस ना, ती बुद्धी तुला परमेश्वरानं दिली रे बाबा, तुला दुसरं कोणी दिली नाही, हे लक्षात ठेव. म्हणून समर्थांनी इथे ज्या ज्या ग्रंथांचा आधार घेतलेला आहे दासबोधासाठी, या चिंतनासाठी, म्हणजे फक्त या समासासाठी नाही, या काही दशकांसाठी नाही, एकूणच सगळा 20 दशक 200 समास जे आहेत 7751 ओव्या आहेत आणि त्या ओव्यांसाठी या दासबोध ग्रंथासाठी शिवगीता घेतलेली आहे. शिवगीतेमध्ये काय सांगितलं? शिवगीतेमध्ये फक्त गुरु शिष्यांचा संवाद, भक्तिज्ञानाचं, विवेकाचं आणि वैराग्याची मांडणी, श्रद्धेचं आणि उपासनेचं कशा प्रकारचं नातं असतं, ईश्वराला कशा प्रकारचं अधिष्ठान असतं आणि ते अधिष्ठान माझ्या जीवनामध्ये कसं प्राप्त करावं, हेच मला शिवगीतेमध्ये आणि रामगीतेमध्ये पाहायला मिळतं. रामगीता ही मला पुरुषार्थाचं सुंदर विवेचन माझ्यासमोर ठेवत असते. रामगीतेमध्ये माझ्यामध्ये असणाऱ्या सामर्थ्याची प्रचिती मला रामगीता मला नेहमी देत असते. गुरुगीता आहे, गर्भगीता आहे, उत्तरगीता आहे, अवधूत गीता आहे आणि या सगळ्यांच्यामध्ये वेद आणि वेदांतही आहेत. या सगळ्यांचं सार जे आहे ते दासबोध ग्रंथाच्या माध्यमातून आपल्यासमोर ठेवलेलं आहे. केवढे मोठे उपकार असतील, किती मोठी ही संपदा आमच्या हातामध्ये दिली. आम्हाला शक्य आहे का शिवगीता अभ्यासणं? आम्हाला शक्य आहे रामगीता पाहणं? आम्हाला सगळं हे गुरुगीता, गर्भगीता, उत्तरगीता, अवधूत गीता हे नुसती नावं वाचली तरी आमच्या अंगावर काटा उभा राहतो. हे केव्हा अभ्यासायची, केव्हा आम्ही पाहायची, केव्हा आम्ही त्याचं चिंतन करायचं, केव्हा ते आमच्यामध्ये चिंतन घेऊन आमच्यामध्ये उतरवण्याचा प्रयत्न करायचा? एक आयुष्य पुरं पडेल का? वेद आणि वेदांताचा अभ्यास करण्यासाठी मला माझं किती आयुष्य माझ्याकडे आहे मला माहिती नाही, तेवढं आयुष्य तरी मला पुरेल का?
पण समर्थांचे केवढे उपकार आहेत, श्रीरामांची केवढी कृपा आहे, माझ्या समर्थांचे केवढे उपकार आहेत. समर्थांनी या सगळ्याचं सार घेतलं, या सगळ्यातलं तत्व घेतलं, या सगळ्यातल्या तत्वाची मांडणी घेतली आणि माझ्या जीवनाला सुंदर अशा प्रकारचा आकार देण्याचा प्रयत्न या दासबोधाच्या माध्यमातून समर्थांनी या ठिकाणी आपल्यासमोर ठेवलेला आहे. आणि तोच समर्थांचा समर्थ विचार आपण या ग्रंथाच्या माध्यमातून श्रवण करत असतो आणि तो करावा याच्यासाठी हे समर्थांचं समर्थ चिंतन आज आपण या ठिकाणी इथे श्रवण केलेलं आहे. जय जय रघुवीर समर्थ.